बारामती लोकसभा मतदारसंघ प्रचाराचा शेवटचा टप्पा. केडगाव वरवंड येथे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ पक्षाचे अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेबांची शेवटच्या टप्प्यातील सभा वरवंड, तालुका दौंड येथे चार वाजता संपन्न झाली. सभेसाठी शिवसेना उबाठाचे भास्कर जाधव, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, अहिल्याबाई होळकर घराण्याचे वंशज कुलभूषण होळकर, आमदार शिवरकर, रोहित पवार, नामदेव बापू ताकवणे, सक्षणा सलगर, कान्होजी जेधे घराण्याचे सर्जेराव जेधे आदी मान्यवर या प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित होते. सभेसाठी अमरावती, वाशिम येथून सुद्धा कार्यकर्ते आले होते. यावेळी सभेसाठी आलेल्या कार्यकर्त्यांशी आमच्या प्रतिनिधींनी चर्चा केली. काय म्हणाले बघूया. महाराष्ट्र माझासाठी संजय मिश्रा, प्रतिनिधी, दौंड तालुका.
शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाऊन गेली असती, पण ह्या सरकारने आज आपला कोणाचाही तिथं विचार केला नाही. कांद्याच्या बाबतीतली या परिसरामध्ये काय परिस्थिती, या महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे? आज दहा रुपयाला कांदा विकावा लागतो. कांदा विकला जात नाही म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. पण हे जे सर्व नेते सत्ता आणि विचार बदलून पलीकडे जे गेलेले आहेत, भाजपला मांडीला मांडी लावून जे बसलेले आहेत, ते दिल्लीला शंभर वेळा गेले दिल्लीकडे, पण इथं असणाऱ्या शेतकऱ्यासाठी एक शब्द सुद्धा त्यांनी काढला नाही. एथेनॉल धोरण त्यांचं चुकलं, ते चुकल्यामुळे तुम्हा सर्वांना, आपल्या सगळ्यांना तीनशे रुपये उसाला कमी पडले आणि मग त्यासाठी हे दिल्लीला कधी गेले नाही. त्यामुळे मी ठामपणे आपल्या सर्वांना म्हणतो, हे जे नेते इथे येऊन जे भाषण
वेळेला आपल्याला हातात तलवार घेऊन धारकरी व्हायला सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीने शिकवलंय. आणि आता आज कुठेतरी तशीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच आपल्याला या आपल्या योद्ध्याबरोबर तेवढ्याच ताकदीने या लढाईमध्ये उतरायचं आहे, कारण ही लोकसभेची निवडणूक नसून लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून मी नेहमी एक उदाहरण देत असतो, ते आता अत्यंत मोलाचं आहे. आताच मला कान्होजीराव जेधेंची मूर्ती इथं त्यांच्या
कुठून आला? खास कशासाठी आलाय? तुम्हाला काय वाटतं वातावरण जर केडगावमध्ये आता ह्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत, आता उद्या संध्याकाळी साडेपाचला प्रचार बंद होणार आहे, हे वातावरण बघता तुम्हाला काय वाटतं यावेळेस?
वातावरण तसं चांगलं आहे सध्या.
हा, म्हणजे परिवर्तन होणार, सरकारचं परिवर्तन होणार का फक्त तालुक्यातलं सीट लागणार, हे लोकसभेत तुमच्या सीट लागणार बारामती?
आपल्या तालुक्यातलं सीट तर फिक्स आहेच.
हा,
पण देशात बी बदल आहे.
बदल होणार म्हणजे एका दृष्टीने सरकारच्या या कामावर सध्या लोक नाराज झालेले आहेत.
बदल होणार. नाराज आहे.
म्हणजे मोदीची हवा राहिली नाही आता. मोदी फॅक्टर जो होता, मोदी फॅक्टर नावाने जर निवडून यायचे, त्यांच्या नावावर निवडून यायचे, आता ती वेळ राहिलेली नाही म्हणायचं.
घोटाळेबाज घेतात त्यांना धुवून काढतात फक्त.
हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य सत्तर हजार आता सर मोदींनी सांगितलं होतं की ना खाऊंगा ना खाने दूंगा, मी भ्रष्टाचार दूर करायला आलेलो आहे. मग आता एकीकडे सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून ज्या व्यक्तीवर त्यांनी आरोप ठेवला त्याच व्यक्तीला सत्तेत घेऊन त्याला उपमुख्यमंत्री पद केलं जातं.
नाजी
मग भ्रष्टाचार वाढतोय का कमी?
वाढतोयच ना, वाढतोयच ना भाजपच्या काळात.
बोला बोला,
बोल रे पण
भाजपच्या काळात भ्रष्टाचार वाढलेलाच आहे.
गर्दे बोला.
भ्रष्टाचार वाढलेला आहे.
भ्रष्टाचार करणाऱ्यांना भाजप मदत करतय.
पाहिजे. शेतकऱ्यांना काही मदत होते का नाही?
नाही नाही, अजिबात काय नाही.
आता जी सन्मान योजना दिली जाते सहा सहा हजार तीन हजार
शेतकऱ्याचं वाटोळ केलं बरं.
त्यातलं काही त्याचे जीएसटीच्या बदल्यात जेवढे तुम्ही देताय त्याच्या काही फक्त फक्त त्यातला एक टक्का तुम्हाला देऊन बाकी तुम्हाला सरकार पैसे सगळे घेत, तुम्हाला काही मिळत भाव नाही, शेतकऱ्याला भाव नाही.
एक टक्का द्यायचे.
सरकारच्या काय सुविधा सुविधाच नाही. या तालुक्यात बदल घडणारच आहे. हा, शंभर टक्के बदल घडणार आहे. आणि सुप्रिया सुळे ही रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे लागल्याशिवाय राहत नाही. त्यांची जागा ज्यांना लागणारच आहे.
भाजप सरकारने आजच कांद्यावरती निर्यात शुल्क लावले.
शरद पवारांची एकुलती एक कन्या आहे.
सहा दिवसापूर्वी कांद्याची निर्यात उठवली होती आणि लगेच आज निर्यात शुल्क लावले. एक प्रकारे शेतकऱ्यांचं मरण हे सरकारचं धोरण असं हे भाजपची नीती दिसते. त्याच्यामुळे यंदा बारामती लोकसभा मतदारसंघात तुतारी वाजणार आहे. त्याच्यामुळे ही हे वातावरण हे फिरलेलं आहे.
देशात सुद्धा बदल. एका बाजूला आणि जनता एका बाजूला, पुढारी एका बाजूला आणि जनता एका बाजूला.
म्हणजे यावेळी निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतली, कुठल्याही पुढाऱ्याच्या हातात निवडणूक राहिली नाही, पूर्णपणे जनतेने हातात घेतलेली म्हणायचं.
जनतेच्या हातात, जनतेच्या हातात.
धन्यवाद, धन्यवाद. दौंडसाठी संजय मिश्रा, महाराष्ट्र माझा, दौंड.